आंदेकर कोमकर हा वाद नवीन नाहीये. यामध्ये अनेक रक्तरंजित थरार आपल्याला पाहायला मिळाले. माजी नगरसेवक vanraj andekar यांच्या खुनाचा बदला घेण्याच्या हेतूनं आंदेकर टोळीनं थेट गणेश कोमकरचा मुलगा फक्त 19 वर्षाचा आयुष कोमकर याची निर्दयी हत्या केली. 5 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजता लहान भावाला शिकवणीवरून घरी घेऊन येत असताना आंदेकर टोळीतील सराईतांनी आयुषवर पिस्तुलातून 11 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 9 गोळ्या थेट शरीरात शिरल्यानं आयुषचा जागीच मृत्यू झाला. गुन्हेगारी वैराने एका निष्पाप तरुणाचा बळी घेतल्यानं परिसरात खळबळ उडालेली आहे. आंदेकर कुटुंब गेली 5 दशके गुन्हेगारी विश्वात दिसून येत आहेत. गेल्या वर्षी vanraj andekar यांची हत्या स्वतःच्या सख्या बहिणीनं सुपारी देऊन केली होती. आता या रक्तरंजित घटनाक्रमानंतर आंदेकर गटानं थेट कोमकर घराण्यातील तरुण मुलाला लक्ष्य केलं. आयुषचं पार्थिव वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आलं. खुनानंतर 3 दिवसांनी त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र या शोकाकुळ विधीसाठी त्याचे वडील गणेश कोमकरला खास परवानगी घ्यावी लागली. vanraj andekar हत्या प्रकरणात दोषी ठरलेल्या गणेशला नागपूर कारागृहात शिक्षा भोगावी लागत आहे. मुलाच्या मृत्यूनंतर त्याला पॅरोलवर सोडण्यात आलं आणि पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्तात पुण्यात आणण्यात आलं. पोलिसांनी कोणताही घातपात घडू नये म्हणून स्मशानभूमीत मोठा फौजफाटा तैनात केला होता. पोलिसांच्या गाडीतून उतरल्यानंतर गणेशचा आक्रोश दाटून आला. आपल्या पोटच्या लेकराची अशी अवस्था आणि आयुषचा मृतदेह पाहताच माझ्या मुलाची काय चूक होती, माझ्या जागी मलाच का नाही ठार मारलं, असा टाहो फोडत तो रडत होता. यावेळी त्याने आपल्यासोबत एक ग्रीटिंग कार्ड आणलं होतं. हे ग्रीटिंग कार्ड आयुषने आपल्या वडिलांना जेलमध्ये असताना पाठवलं होतं. I love you पप्पा असं लिहिलेलं हे कार्ड पाहताच गणेशने हंबरडा फोडला. या कार्डमध्ये त्याचे आणि आयुषचे बालपणापासूनचे फोटो चिटकवलेले होते. बाळा, तुला चॉकलेट घेऊन आलोय मी, असं म्हणत गणेशने हुंदका देत आपल्या मुलाच्या पार्थिवाला निरोप दिला. त्याच्या या आक्रोशानं परिसरात हळहळ व्यक्त होत होती. गणेश वारंवार पोलिसांकडे पाहून विचारत होता, काही चूक नसताना माझ्या मुलाला का मारलं, मला पण तुम्ही आता गोळ्या घाला. अंत्यसंस्कारावेळी आयुषचे कुटुंबीय, भावंड, नातेवाईक उपस्थित होते. त्याच्या भावाने व आईनंही प्रचंड आक्रोश केला. एका गुन्हेगारी वैराचा आयुष निष्पाप बळी ठरला. गणेश कोमकर हा आपल्या मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी वैकुंठ स्मशानभूमीत जाताना दिसतोय. गाडीतून उतरला तेव्हापासून त्याच्या हातात आयुषनं पाठवलेलं ग्रीटिंग कार्ड होतं. त्यावेळी त्याचा चेहरा रडवेला झालता. त्याच्यासोबत पोलीस देखील आहेत. त्याच्या हातात त्याच्या मुलानं म्हणजेच आयुषनं दिलेलं ग्रीटिंग कार्ड आहे. तो ते ग्रीटिंग कार्ड वरती हातात घेऊन दाखवतो. पुढे तो आपल्या परिवाराला आणि समोर मुलाचा मृतदेह पाहून रडू लागतो. या सगळ्यात त्याची काहीच चूक नव्हती. काहीच चूक नसताना माझ्या मुलाला शिक्षा भोगावी लागली, असं गणेश कोमकर रडत म्हणाला. यावेळी सर्व कोमकर कुटुंबीय रडत होते. बाळ, तुला चॉकलेट घेऊन आलोय मी, असं म्हणत गणेशने हंबरडा फोडला. माझी काही चूक नसताना माझ्या मुलाला का मारलं, मला पण गोळ्या घाला, असं म्हणत गणेश कोमकरनं आक्रोश केला.
बाहेर थांबा बाकी सगळे.
गोविंदाला उचलला तू एकदा, गोविंदाला उचलला पाहिजे. तुझं ऐकतो ना तू माझा तू बोलवलं त्याला, तो पप्पा आले म्हणा, पप्पा आले त्याला, तुला ऐकतो ना. झोपले तो झोपले घ्या, तो झोपले तो ऐकले उचलला त्याला, पप्पाचे काय म्हणा काय केलं रे, कोणाचं काय केलं रे?
पप्पाचं काम आहे म्हणून माझे
एकदा.